काय रे, का रडायला? कुठे जायचं तुला? कोण आहे तिथं? कोणाची पप्पा आहे? इकडे ना टॉय सेक्शन आहे इकडे. वीरला जायचंय तिकडे म्हणून. मम्मी प्लीज चल ना, मम्मी प्लीज चल ना, का चालू आहे? काय करू? काय करायचंय?
घ्यायचं का?
पझलचं असेल तर घ्या.
घ्यायचं का? कोणतं घ्यायचं? एकच घ्यायचं. बरं, कोणतं घ्यायचं? कोणतं घ्यायचं? एक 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 एक. बरं.
काय म्हणते वीर?
उतरायचं, उतरवणं बरोबर.
नको वीरला तसले काही Toys नको आता. नाही उतरायचं तुला. तू उतरला की दोन चार खेळणे, आपण बाहेर आहे. तू उतरला ना दोन चार खेळणे ऍड होतात परत. नाही उतरायचं बाहेर. त्यांनी नेऊन दाखवत आहे तिथले कोणते खेळणे हवेत ना ते नेऊन दाखवत आहेत वीरला. वीर मला उतरायचंय उतरायचंय म्हणतो. वीर खाली उतरले की सगळंच त्याच्यात बसतंय.
बस झालं का? हे ठेवू का वापस? घ्यायचे का? कधी म्हणलं? Thank you म्हणलं.
काय म्हणतोय वीर?
Thank you.
काय म्हणलंस दादू तू?
Thank you.
का मग दे पप्पा, खेळ हे सगळेच वापस.
वापस ठेवू दादू? तुझं आहे. ठीक आहे, चालेल.
दादू आज मी खुश आहे. वीर रडायला ना, त्याला काय वाटलं वीरला आम्ही नेहमी सारखं असे Toys घेतो आणि कॅश काउंटरला तिथं आल्याच्या नंतर आम्ही वापस ठेवतो असं वीरला म्हणे वाटत होतं, पण वीरला घेतले Toys. हो ना दादू? वीर खुश आहे. चला आता घरी चला डायरेक्ट. दादू.